नमस्कार, जनहित न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण आज bhivari विठ्ठलवाडी रोड गावठाण लगत गट नंबर 852 नंबरचे रामदास कोंडे आणि वामन कोंडे यांच्या जमिनीवर आलेलो आहोत. यांच्या जमिनीचा वाद सुरू होता. वतन काढण्यासाठी त्यांनी ती पॉवर ऑफ अटर्नी करून दिलेली होती सुभाष कांबळे यांना, परंतु त्यानंतर ते वतन तर काय काढलं गेलंच नाही. कांबळेंनी स्वतःहून परस्पर 5 एकर जमीन त्यातली डुप्लिकेट सह्या बहिणींच्या, कांबळेंच्या बहिणींच्या करून ती जमीन आपल्या नावे करून घेतलेली आहे. आज रोजी कोंडे कुटुंबियांना खोट्या ॲट्रॉसिटीच्याही या ठिकाणी धमक्या देण्यात येत आहेत. आपण <coughs> जाणून घेऊयात कोंडे कुटुंबियांची कशी फसवणूक या ठिकाणी केली गेलेली आहे. साधारण सकाळी 9-9:30च्या सुमारास समोरच्या पार्टीवाली लोक आली, ज्यांना कांबळे यांनी खोटी पॉवर ऑफ अटर्नी करून दिली होती किंवा पॉवर ऑफ अटर्नी करून दिली होती. त्यानंतर ज्या वेळेला मी या ठिकाणी बातमीसाठी आले तर मी पाहिले खरोखर ॲट्रॉसिटी दाखल करणारे लोक, जे लोकच फक्त ॲट्रॉसिटी दाखल करू शकतात, त्याच लोकांना या दूत कुटुंबियांनी या bhivari या ठिकाणी या शेतीवरती आणलेलं होतं. आणि पुढे नक्की काय झालंय ते आपण जाणून घेऊयात कोंडे कुटुंबाच्या सर्व लोकांकडून. काय राडा झालाय भाऊ तुमच्या वावरात आज?
आमच्या वडिलांनी एक 20 वर्षाच्या अगोदर कांबळेंना पॉवर पॅटर्न मारून दिलं होतं. त्याच्यावरती कांबळेंनी परस्पर खरेदी खत मारलं, सगळं अनलिगली पद्धतीने. त्या खरेदी खताला कुठल्याही प्रकारची चतुर्सीमा नाही. तरी आजच्या तारखेत हा माणूस ताबा मारायला आलेला इथे.
याच्या अगोदर यांनी कंपाऊंड टाकलेलं होतं, तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, कंपाऊंड टाकायला आम्ही कांबळेने आम्ही वैयक्तिक वाद चालू असल्यामुळे कांबळेला आम्ही वैयक्तिक पैसे दिले होते आणि आम्ही दोघांनी मिळून कंपाऊंड टाकलं होतं.
कशाचे पैसे दिले ते?
ते कंपाऊंड टाकायला.
का कंपाऊंड टाकलं होतं तुम्ही?
दुसरा एक वैयक्तिक भूभाग वर्ग 2 मध्ये जागा असल्यामुळे थोडासा वाद चालू होता जागेमध्ये.
कुणाचा?
गायकवाड लोकांचा आणि आमचा.
अच्छा, मग त्याच्यानंतर ना काय झालं? किती साली कंपाऊंड टाकलं होतं?
आत्ता एक वर्ष झालं.
वर्ष झालं. मग कंपाऊंड कोणी तोडलंय?
ते आम्ही स्वतःच काढलंय कंपाऊंड.
का काढलं?
हा माणूस परस्पर खरेदी विक्रीचा व्यवहार करायला लागलेला आहे.
तुमचं काय म्हणणं आहे नक्की?
आमचं म्हणणं आता सध्या काहीच नाहीये. त्या खरेदी खत टोटली फ्रॉड आहे आणि ते कॅन्सल होण्याची शक्यता आहे. तसं आमचं वकिलाशी आमचं बोलणं झालेलं आहे.
कशावरून तुम्हाला वाटतं ते खरेदी खत फ्रॉड आहे?
रीतसर खरेदी खतामध्ये कलेक्टर साहेबांची रीतसर ऑर्डर आहे की बाबा ज्याचा ताबा असेल का, ज्याचा ताबेदार असेल, खरेदीदार असेल, त्यांची रीतसर सही अंगठे घेणे आणि रीतसर खरेदी खत करणे, असं त्यामध्ये तसं काही झालेलं नाही.
तसं काही झालेलं आहे का? चतुर्सीमा ठरलेल्या आहेत का?
चतुर्सीमा एकही ठरलेलं नाही.
तुमची म्हणजे सरकारी मोजणीच झालेली नाही आहे.
सरकारी मोजणी झालेली नाही.
ह्या कांबळे जे कोण आहेत त्यांनी घेतलेले आहे का ते? त्याच्यामध्ये काय त्यांचं फक्त सातबाऱ्यावर नाव दिसतंय मला.
सातबाऱ्यावरती नाव आहे.
मग चतुर्सीमा कसे ठरल्या नाही त्यावेळेला?
ते वडिलांनी केलेलं, त्यामुळे आम्हाला काहीच माहित नाही.
आमचंच वाटप
वडीलच नाहीत राहिले आता.
तुमचे किती भाऊ आहेत तुम्ही?
आमचे टोटल 8 जण आहे. आम्ही 8 जणांमध्ये आमचा अजून आतापर्यंत कोणाचाच फाळणी मारा झालेला नाही.
अच्छा, म्हणजे त्यांनाही तसं घेता येत नाही लिगली पाहिलं गेलं तर. ताई तुम्ही कोण आहे? काय किती वेळा झालंय असं? कवर चालायचं ते?
आता डायरेक्ट लेडीज घेऊनच आलाय.
किती लेडीज आणल्यात?
25-30 लेडीज
25
काय काय दम दिला?
अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करू.
काय काय
अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करू तुम्ही.
का म्हणून?
कांबळे आहेत म्हणून. जबरदस्तीने ताबा आम्हाला घेऊन वगैरे काय देत नाही असं.
आणि तुम्ही कोण आहेत?
आम्ही मराठी हिंदू.
का मारलं ताई तुम्हाला?
आम्ही गाडी
गाडी आतमध्ये
जाऊन
तुम्ही
अडवली होती का?
त्यामुळे आम्ही पिकअपच्या पुढे झोपलो होतो तर त्यांना ओढून काढले का हाताला लागलेले माहिती, साडीच ओढली त्यांनी एक जणांनी तर.
मग आता तुमचं काय नक्की म्हणणं काय येत आहे?
थांबवावं, ही जमीन आमची आहे.
हे काम कशाच करतात ते?
कंपाऊंडचं काम चालू.
ताबा मारा, जबरदस्तीने ताबा मारा.
जबरदस्तीने ताबा मारा.
मला एक सांगा, पोलीस आली होती का ताबा मारताना?
हो.
काय म्हणणं आहे पोलिसांचं?
पोलिसांचं म्हणणं आहे की तुम्ही रितसर आम्हाला स्टॅम्प पेपरवरती लिहून द्या आणि ह्या लोकांना ताबा द्या. पोलीस लोक आम्हाला सांगतात की ह्या लोकांना ताबा द्या म्हणून.
काय लिहून द्यायचंय त्यांना स्टॅम्पवर?
त्यांचा इथं ताबा आहे
त्यांचा इथं ताबा आहे म्हणून.
जागा आहे म्हणून लिहून द्या, त्यांना ताबा मारू द्या आम्हाला सांगतात.
आणि ते बी म्हणतात तुमच्यावर सर गुन्हा दाखल केलेला आहे, तुम्ही चौकीला या, तुम्हाला आतमध्ये टाकतो.
का?
सर अट्रॉसिटीचा धमकी देतात ती लोक.
तुम्ही धमकी दिली का?
ती लोक धमकी देतात आपल्याला.
ती लोक धमकी तुम्हाला देतात ते, आणि मग अॅट्रॉसिटी कोण करतंय?
तीच लोक करतात.
मग धमकी तेच देणार आणि अॅट्रॉसिटी पण तेच करणार.
त्या अट्रॉसिटीमुळे आम्ही जरा शांत बसतो, आम्हाला भीती वाटते कुठची.
भांडण झाल्या शिवाय गाड्या होत्यात ना, मग त्यांनी तेवढंच लावून धरलं.
काय शिव्या दिल्या होत्या?
शिव्या वगैरे काय दिलं नाही, काही नाही.
दादा तुम्ही मध्यस्थी करायला आला होता, काय म्हणणं आहे तुमचं?
ताई माझी प्रॉपर्टी आहे.
अच्छा.
मी आपलं चाललो, ते सगळे नातेवाईक आहे.
दोन्ही पार्ट्यांना तुम्ही समजून सांगितलं असं मला ऐकायला मिळालं.
अगदी बरोबर आहे. दोन्हींना सांगितलं, दोन्ही बी तसेच थांबायला शांत झाले. आता या महिलांना मी काय बोलू शकत नाही. एक महिला येईन, त्यांचं वेगळं ऐकायचं, यांचं ऐकायचं, कुठे थांबलं की दुसरी महिला बोलायची. हा, त्यांचे बी महिला काय ऐकत नव्हते. मग त्यामुळं आम्ही सांगून सांगून कंटाळलो. त्यांनी मला सांगितलं होतं की बा आम्हाला फ्रेंड द्या.
अच्छा.
त्यांनी निम्मा घेऊ हा विषय संतोष
म्हणजे तो दोन्हींना फ्रंट निम्मा निम्मा द्या असं ठरलंय.
ठरलं होतं.
अच्छा.
पण त्यांनी हा पहिलं आता ते
झाले त्यांना उचलून 10-10 बाया उचलून बाहेर काढले.
मग असं असतंय आमची असून सुद्धा.
शूटिंग काढलं का? शूटिंग काढलेलं आहे की?
पिकअप मध्ये पिकअपच्या पुढे आडू पडले.
शूटिंग काढलेली.
खोटं बोलतात म्हणते, खोटं बोलतात.
आम्ही खोटं बोलतोय, शेतकरी खोटं बोलतात.
काय तू काय रडते तुला काय होतं?
आमची जमीन म्हणजे आम्ही कसंही करू
अहो पण असं एवढं ही करतात का?
आणि त्याच परत नाही म्हणते.
पण त्यांचा संबंध तरी काय इथं?
त्यांचं काहीच नाही ना बोलायचं.
त्यांना बोलाय आणले.
आपलं कायदेशीर बरोबर आहे.
आपल्या बाजूने कुणी बोलू नका बाबा.
फक्त कागदपत्र आणून दाखवा.
त्यांचे पुरावे आहेत ना, त्यांनी दाखवावे एवढे खरे आहेत.
दहा बाया एक एक बाया
एक बाई अशी आणल्यात का ठरवून त्या बाया?
मग ताबा घ्यायचे ना, तुम्ही लिगली घ्या ना.
अहो तुम्ही स्टे आणायला, तुम्ही लिगली आणा ना. तुम्हाला किती दोन महिने सांगतात ना ते सगळं. तुम्ही का नाही कायदेशीर गेला बरं सांगा.
पत्रकार आहे ना, तुमचा संबंध काय बोलायचा?
माझे पाहुणे आहेत, माझे भाऊ आहेत माझे.
नाही नाही, असून द्या पाहुणे, असून द्या, पण लिगली घ्या ना तुम्ही ताबा.
आहेत ना, मग मी तुम्ही पोलिसांना पेपर सबमिट करून पोलिसांच्या समोर सांगतो ना.
आम्ही कुठं म्हणतोय तुम्हाला ताबा घेऊ नका, तुम्ही लिगली ताबा घ्या.
अहो लिगली तुम्हाला अधिकारी आहे, आम्ही सबमिट केलं म्हणून ताबा घ्यायला आलो. तुम्हाला लिगली अधिकारी स्टे आणायचा, तुम्ही का नाही आतापर्यंत स्टे आणला?
हा, त्याच्यामुळे जोरावर चालतो, दुसरं काय चालतं, हरियाण चालतं.
खंडागळे सर आहेत.
आता त्याच्यात ते दूध साहेबांनी सांगितलं मग आम्हाला स्टॅम्पवर लिहून द्या.
हां.
हा, त्यांनी काय सांगितलं, स्टॅम्पवर आपण लिहून द्या, आज बुधवारी बसू, नाही म्हटलं तर पुढे जाऊ आपण, एकमेकाचं आपण लिहून घेऊ. हा विषय झाल्यानंतर ह्या महिलांचं एकमेकाचं बोलता बोलता वाढलं गेलं ते. त्यासाठी म्हणलं आता आमच्यासारख्या शब्दांना किंमत नाही तर आम्ही जातो आता.
बरोबर आहे.
हाच विषय एवढा झाला. नाही तर ते दोन्ही पार्ट्या हे होती. याच्या अगोदर काय मी बसलो होतो, त्यांना सांगितलं की बुवा ही गरीब लोक आहेत, त्यांच्या अन्याय काय होता कामा नाही. एक एकर कुठंतरी बुवा 1-1.5 एकर बुवा तुम्ही सोडा, ती लोक बी तयार झाली. ती आणि ह्यांचे 8 दिवसांनी काय विषय झाला, कोणी एकत्र बसलेलं नाही. आणि एकत्र बसलं तर कुठेतरी सॉल्व्ह होईल.
बरोबर.
वादविवाद करण्यात काय अर्थ नाही.
बरोबर.
तुमचा वादविवाद होईल, एखादं रागा झाला, ही बाहेरचे लोक येतात, पैसे बरोबर कोणी काय करत.
बरोबर.
पण माझं म्हणणं आहे की कुठेतरी संपलं पाहिजे. केली जुन्या लोकांनी केले, आता निपटायचं तुम्हाला आलं, पण तुम्ही बसून त्यांच्याकडून काहीतरी सॉल्व्ह करून घ्या म्हणलं, विषय संपून जाईल. एवढा मोठा नाही तो.
ठीक आहे. तर आपलं नाव?
माझं नाव महेश ओप्रकाश.
काय?
महेश दूत, राहणार कात्रज.
तुम्ही इथे जागा जमीन खरेदी केलेली होती?
ही जमीन 1996ला कुलमुखत्यार करून घेतलं सुभाष सीताराम कांबळे यांनी. ही वर्ग 2ची जागा असल्यामुळे त्यांनी कलेक्टरकडनं रिग्रँटचे पैसे भरले 2006ला. रिग्रँट म्हणजे हा 50% नजराणा भरायचा असतो. नजराणा भरल्याशिवाय खरेदी खत होत नाही. त्यानंतर नजराणा भरला, नजराणा भरून खरेदी खत करून घेतलं. खरेदी खत केलं, त्यांनी सातबारा केला. कन्फर्मेशन म्हणजे जे पैसे देणे ते पूर्ण पैसे यांना दिलेले. त्याच्यानंतर परत 2009ला संतोष कोंडे यांना पैशाची गरज लागली, त्यांचे वडील आजारी होते किंवा काही दवाखान्यात होते तेव्हा परत त्यांची 55 गुंठे जागा त्यांनी घेतली. त्याचं रिग्रँट करायला त्यांनी त्यांना त्रास दिला. आता त्यांच्या नावावरती आता 295 गुंठ्याचा सातबारा आहे.
अच्छा.
295 गुंठ्याचा सातबारा आहे. ही जमीन जेव्हा पिकत नव्हती तेव्हा ही जमीन त्यांनी त्यांना विकली उदरनिर्वाहासाठी.
अच्छा.
मागे त्यांनी बागायती जमीन ठेवल्या. कालावधीने शहरीकरण वाढल्यामुळं हे प्रत्येक गावात आहे. कालावधीमुळे शहरीकरण वाढल्यामुळे यांनी काय केलं की यांना फ्रंटला आता जमीन चांगली वाटायला लागली आणि आम्हाला डोंगर दाखवायला लागले. सुभाष सीताराम कांबळे हे 2017 पासून हॉस्पिटलायझेशन मध्ये.
मला एक सांगा, तुम्ही इतकी स्टोरी सांगितली, ठीक आहे, मी मान्य करते, परंतु अजून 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 थांबा ना, थांबा, त्याच्यामध्ये फाळणीवाराच झाला नाही.
मी तुम्हाला सांगतो.
मग तुम्ही फ्रंटची कशी काय घेतली?
सांगतो ना तुम्हाला, मी कपरत तुम्हाला दाखवतो. मी मुद्देसूर तुम्हाला बोलणार, मी बिगर मुद्द्याचं तुम्हाला बोलत नाही. 2017ला तो पॅरालिसिस झाल्यानंतर मुलगा वारला, मुलगी वारली, यांचे त्याच्यासोबतचे कंपाऊंडचे माझे फोटो आहेत, हे मी तुम्हाला दाखवतो. ह्यांनी एकत्र कंपाऊंड केलं तेव्हा कांबळेंचे आणि कोंडे फॅमिलीचे पूर्ण एकत्र फोटो आहेत. मला एकच म्हणायचं होतं की मग तुम्ही हे कंपाऊंड त्याच्यात करूनच का नाही दिलं? आज 25 लाख रुपये त्या पिरियडला लागले, आज 50 लाख रुपये लागतील या पिरियडला, मग तेव्हाच का नाही करून दिलं? कपरतला यांच्या साहेब, मी काय तुम्हाला असं मुद्देसूर
नाही, ते मला नंतर ना दाखवा, पेपर काढून द्या मला. अहो पेपर काढून द्या मला ते.
मोऱ्या नंबर
आता ते दिसत नाही सर याच्यामध्ये, याच्यात दिसत नाही सर ते.
ठीक आहे, ते नाही दिसत ना, ठीक आहे ना, नसं दिसू द्या याच्यावर.
दिसत नाही व्हिडिओ मोठा होतोय सर, पुढचं बोला ना.
तर हा बेकायदेशीरपणे हा त्यांनी त्यांचं कंपाऊंड तोडलं, त्या माणसाला आजारी असल्याचा त्याचा फायदा घेतला. मुलबाळ नाही त्यांना, कोण नाही, एक मुलगी होती ती पण वारली, एक जावई राहिला, तो काही इथं राहिला नाही, तो असतो पानशेतला. त्याचा गैरफायदा घेऊन यांनी हे कंपाऊंड वगैरे तोडला आणि इथं बेकायदेशीर ताबा घेतला.
बरं, मला काय म्हणायचं, ही जागा कांबळेंची होती, ठीक, धरून चला.
येस.
तुम्ही त्यांचे कोण?
मी त्यांच्याकडनं साठेखत कुलमुखत्यार करून घेतलेले पूर्ण 2 एकर 2 हेक्टर 95 अर्ज.
हा, म्हणजे तुम्ही घेतलंय त्याच्यानंतर ना.
हा, मी साठेखत कुलमुखत्यार केलं, त्यांना पैसे दिले. यांच्याशी 1.5 महिना तडजोड करण्यासाठी बसलो, यांचं म्हणणं ऐकलं, सरपंच, पोलीस पाटील ही सगळी माझ्यासोबत मध्यस्थीला आली. यांनी एकालाही मान दिला नाही. आज बसू उद्या बसू, आज बसू उद्या बसू. मी म्हणलो काही हरकत नाही, त्यांच्या कपरातला ही बाजू आणि ती बाजू आहे. हे म्हणले भाऊ तुम्ही एक बाजू घ्या, ही बाजू आम्हाला ठेवा. म्हणलं मान्य आहे, पण मला एक बाजूने कशी पण तुम्ही 295 अर्ध्या.
फाळणी बारा झालेलाच नाही अजून त्यांच्याच 8 भावांचा, तर कसं काय?
जागा का विकली मग? द्या ना उत्तर तुम्ही. जागा का विकली?
मी कसं उत्तर देणार? ते तुम्ही त्यांच्याकडून घ्यायचं ना तुम्ही.
मला हेच म्हणायचं ना, कांबळे त्यांना कोंडे नाही विचार, मग जागा का विकली त्यांना? फाळणी बारा नाही म्हणजे मग जागा का विकली? चतुर्सीमा याच्या टाकल्या, याला जुना उंडरी रोड म्हणतात.
तुम्ही घेताना तुम्ही विचार का नाही केला कांबळेंकडून घेताना की फाळणी बारा झालेला नाही, आपण घ्यायला नकोय?
कोण म्हणतं फाळणी बारा नाही? सरकारी मोजणी कप्रत झालेली या जमिनीची, या दोन्ही फ्रंटेजच्या जागा कांबळेंकडे आहेत. सरकारी मोजणी कप्रत म्हणजे ह्याच्या पुढे अजून काय पाहिजे? आणि कंपाऊंड काय यांनी करून दिलं? कंपाऊंड करताना यांचे फोटो आहे सगळे.
जर 4 माणसांमध्ये किंवा 10 माणसांमध्ये जर एखादा गुंठा असेल तर त्या सरळ पट्ट्या पडतात ना, फ्रंट कसा येणार त्या व्यक्तीला?
ऐका ना, त्याच्या नावाचा सातबारा आहे आज महसूल दस्तरी.
सातबाऱ्यावर नाव आहे, मी पाहिलंय, स्वतः पाहिलंय मी, सातबाऱ्यावर नाव आहे.
ऐका ना, तुम्ही कुठल्या बाजूनी जागा द्यायला तयार आहेत ना? आम्ही ही कप्रत मध्ये जरी ही असेल आमच्याकडे जागा, ही जरी असेल तरी आम्ही त्यांच्याशी काय म्हणलो, आपण बसू. त्यांची इच्छा आहे की आम्हाला घर बांधायला इकडे वगैरे थोडी पुढे जागा द्या. तर मी त्यांना म्हणलो ठीक आहे, घ्या घर बांधायला तुम्हाला इथं पाहिजे. आज मला सांगा, ही एवढे दिवस झाली ही कोठी आहे 2006 पासून, 2006 पासून लाईट मीटर ते भरतायत, आज तागायत लाईट मीटर भरलेले.
कांबळेंचं आहे का ते?
एका बांधून दिलं कांबळेंचंच लाईट मीटर आहे आणि कांबळेंचीच कोठी आहे आणि कांबळेंचं आज बी बिल भरलेलं आहे ऑनलाईन.
अच्छा,
तुम्हाला मी ते लाईट बिल पण दाखवतो. आज म्हणजे काय झालेलं आहे, जमिनीचे बाजार वाढल्यामुळं हे आज इथं स्थानिक असल्यामुळं आणि तो माणूस पॅरालिसिस आणि त्यांची मिसेस आता वय झालेले आहे, त्याचा गैरफायदा घेऊन
बरं, तुम्ही आज ताबा घ्यायला आला रीतसर, तुम्ही पोलीस लोक आणली होती बरोबर?
आम्ही रीतसर यांना तिथं कंप्लेंट केली यांच्या नावाने, आम्ही नाही पोलीसवाले आणलेले. यांनी आमच्या महिलांना या पोरांना शिवीगाळ केली, मारहाण केली.
कधी?
त्यानंतर आम्ही इथं काम थांबवलं.
कधी कधी कधी?
10:30 वाजता 10:30 वाजता माझ्याकडे फोटो शूटिंग घेत गाडीच्या खाली झोपल्या, मारहाण केली त्यांना, सगळं केलं.
सकाळी. आज
त्यानंतर मी म्हणलो आपल्याला कायदेशीर गोष्टींनी जायचं, आपण काय असेल ते.
मग त्याच्यानंतर ना तुमचे एवढे लेडीज जेंट्स आले का सगळे?
काय करणार मग आता? जर हे आम्हाला लेडीज आमच्या अंगावर येऊन आम्हाला मारायला लागणार, आम्ही करणार काय? सगळे व्हिडिओ आहेत आणि सगळं दाखवतो तुम्हाला. नका काळजी करू.
आणि मॅडम तो जो आहे ना म्हातारा, तो
आता मॅडम बोलतील.
तुम्ही कोणते सांगा पहिली.
मी त्यांची बहीण आहे.
हा,
मी तो म्हातारा आहे ना तो व्हाईट शर्टवाला, तो आम्हाला म्हणतोय तुझ्या आमच्या उपटतो. हे बोलायची पद्धत आहे का?
मग तुम्ही आरोप येऊ नका ना बोलू मॅडम. ते म्हातारा कसा म्हणताय, तुम्ही ऑनलाईन बोलताय मॅडम.
त्याने आमची आई माई काढली मॅडम, त्यांनी आमची आई माई काढली आहे. बघा ऐका,
आणि तुमच्याकडे माणसं आम्हाला शिवाय देत होती.
नाही दिलेले आहेत अजूनही, मी तुम्हाला सांगते, रेकॉर्डिंग आहे त्यांच्याकडे, अजूनही सांगते.
तो मुलगा कुठे बघाव?
तुम्ही काय म्हणले होते त्या मुलाला, तू आई कशाला घालतोय? मग तो मुलगा सहन करणार आहे का?
मॅडम
जाऊ दे आता तुम्हाला पण मी सांगते.
मॅडम,
आणि ह्यांचा काही मॅडम संबंध नसताना तोंड बांधून ह्या आम्हाला ओढत होत्या.
होय,
तोंडाला बांधून खोटं बोलायचं नाही.
ऊन लागायला लागलं आमच्या तोंडाला.
आता एक मिनिट, एक मिनिट, आवाज चढवायचा नाही, आवाज चढवायचा नाही.
एकच प्रश्न आहे मला तुम्हाला. थांबा हो ताई, 1-2 मिनिटं थांबा मॅडम. एक हो थांबा एक मिनिट. एकच माझा साधा प्रश्न आहे मॅडम, तुम्हाला एवढी नजर कोणाची कमजोर नाही, कंपाऊंड तोडलेलं दिसतंय की नाही सांगा.
त्यांनी कबूल केलंय आम्ही स्वतः तोडले म्हणून, त्यांनी स्वतःहून कबूल केलंय.
बस संपला विषय. 25 लाख रुपयाच्या त्या पिरियडची बिल आहेत, आजच्या घडीला हे 50 लाख रुपयाचं कंपाऊंड
दोघात केलं होतं म्हणून त्यांनी सांगितलं की
त्याची बिल त्यांनी दाखव, अकाउंट स्टेटमेंट दाखव, मी दाखवतो.
जेवत होतो आम्ही, तो कांबळे म्हणून तर त्याला आणला, आम्ही एका ताटात जेवत होतो दूध. तुम्हाला अजून पण सांगतोय आम्ही, आमच्या ह्याला घरात मारला तरी आम्ही काय केलं नाही कांबळ्याला, माहिती का? आम्ही बहीण भावाचं त्या कांबळ्याने तरी आम्ही काय केलं नाही, आम्ही एकदम करून खातोय, गरीब लोक आहेत आम्ही.
ऐका, तुम्ही ऐका, दादा कामटे आले होते, दादा कामट्यांनी मध्यस्थी केली, पोलीस पाटलांनी केली, सरपंचांनी केली, तुम्ही काय नाही आले?
आम्ही मान्य करू. तुमचं काय म्हणणं? आमचा फाळणी बारा राहू द्या, तुम्ही आम्हाला 2 मिनिटात, आम्ही त्याच्यासाठी ना आता कोर्टात केस टाकलेली. कधी?
5 वर्ष लागतात फाळणी बारा, त्याला काय एवढा विषय?
एवढ्या महिन्यात
आम्ही शेतकरी अजून 5 वर्ष
5 वर्ष लागू द्या म्हणतात अजून.
हा, आम्ही शेतकरी माणसं, 5 वर्ष लागू द्या.
पैसे मोजले कांबळेने. ऐका ना, कांबळेचा सातबारा आहे, त्यांचे चुके मोजलेत का? हे 5 वर्ष लागेल, 5 वर्ष थांबायचं का आम्ही? हे काय म्हणतात? हे पाच, ऐका ना, हे कोण बोलतंय 5 वर्ष लागेल? 5 वर्ष कोण ऐका ना, 5 वर्ष
काय तुमचा एकच विषय आहे.
होय.
आणि तसं त्यांच्या नावाच्या पलीकडे पट्टे लावलेत, पडले त्यांनी लावले नाहीत, आता लावले.
तो आता नाव टाकून हे करले चालू आहे त्यांचं.
295 जागा गायब, जगात गेली दाखव. चंद्रावर ताबा मिळणार आहे. 852 सर्वे नंबर भिवरीतला हा जागा चंद्रावर गेलेला आहे. कांबळे त्यांची जागा चंद्रावर घ्या म्हणतात.
हा 852 गट क्रमांक सातबारा, सातबाऱ्यावर स्पष्ट नाव आहे सुभाष सीताराम कांबळे. 295 आर जागा, हे पोट खराब आणि हे खराब दोन्ही मिळून ही पूर्ण जागा.
सुभाष सीताराम कांबळे ग्रह पॅरालिसिस आहे ऑलरेडी. यांची मुलगी 2016ला वारली, यांचा मुलगा वारला. त्याच्यानंतर हा दोन्ही ग्रह पॅरालिसिस आहे. यांच्या हक्काची 295 आर जमीन जी आहे ती त्यांच्या श्रीमान महेश यांनी कुलमुखत्यार आणि काटेखत आम्ही लिगलायझेशन पण करून घेतलं आहे. प्रत पण आहे, त्यांचे सातबारा पण आहे, सातबाराला नाव पण आहे. आम्ही लिगली हे 25 लाख रुपये 2016ला खर्च करून कंपाऊंड वॉल पाडलेलं आहे. का हे फोटो बघा तुम्ही सर्व, 25 लाख रुपये.
सरपंचाचं ऐकणार आहे.
हे बघा, ऐका तुम्ही.
आम्ही सरपंचाचं ऐकणार, ताईचं बी ऐकणार
आता हे मॅडम, ऐका तुम्ही, ऐका तुम्ही, ऐका तुम्ही, तुम्ही ते मिटवणार आहे का बुधवारी?
अहो, मिटवायचंय ना, काम थांबविणार
मिटवायचं. मग त्यांना एका शब्द सांगतो, थांबा त्यांना एका
जेवढा सातबारा आहे तेवढी जागा देणार का सरपंच? मी स्टॅम्प आणलेला आहे.
ऐका, ऐका तुम्ही, थांबा.
काय चुकीचं आहे? जेवढा सातबारा आहे तेवढी जास्त मागू.
तुमचं म्हणणं काय मला
प्रकरण मिटवा.
तुम्ही ऐका, जेवढा सातबारा आहे तेवढी जागा द्या.
अरे वहिनी पडली वहिनी.
हॅलो, बरं या या.
बाईला पाडले खाली, मारले तिला जा.
चालू आहे शूटिंग, काळजी नका करू, शूटिंग चालू आहे.
तिकडे जा, तिला नाही सांगा, तिला मारली ती पडली खाली.
कुणी कुणाचेही काय संगती घेऊन जाणार नाही. आजच सांगायचं का आम्ही एकाच ठिकाणी बसून एका ठिकाणी मिटवतो. तुमचा निर्णय, तुमची एकत्र कोणी बसत नाही.
नाही नाही, बसवतो मी.
बसवायचं ना, बुधवारी संपून टाका विषय. त्यांना जसं सांगायचं तसं ते बी ऐकणार आहेत.
चालतंय, आपण तुमच्या शब्दावर बुधवारी
ते बी ऐकणार आहेत. तुमचं ऐका तुम्ही. तुमचा निर्णय तुम्ही घ्या.
दादांशी बोलतोय, दादांना
बरं का, तुमचा ऐका तुम्ही, एक मिनिट बोलतो.
ऐका ना, बरं, मामा तुमचं उद्या.
तुम्ही चार वेळा बसले, मी चार वेळा तुम्हाला सांगितलं सगळं.
किंवा हे चांगलं नाहीये, कुठेतरी बसून ठीक आहे.
एक काम करा दोनच मिनिटं, दोनच मिनिटं फक्त ऐका माझं.
ऐका, तुमचा बी 2
आपण आहे ना गुरुवारी तो आपली सगळ्यांची मिटिंग घेऊ.
बुधवार एक फिक्स वार करा ना.
मग 2 मिनिटं, 2 मिनिटं ऐका, 2 मिनिटं दादा. 2 मिनिटं ऐका दादा. कारण आमचे आहेत ना.
ज्यावेळी सुनील आणि आपण बसतो, सुनील कुठे गेला तो?
2 मिनिटं ऐका. 2 मिनिटं ऐका, आमचे मंगळवारी सगळे इथे येते.
हा, मंगळवारी.
बुधवारी आमच्या अंतर्गत सगळ्यांचा विषय घेतो आणि मंगळवारी आपण 100% बसू याचा विषय.
चांगलं नाही.
गुरुवारी का गुरुवारी बुधवारी आमची मिटिंग घेऊन गुरुवारी आम्ही असेल तर आपण 100%
तुमचं झालं की मामा मी बोलू.
जे काही
ऐका ना, याच्या आधी आहे ना, हे मला काय म्हणले, आमची एक प्रायव्हेट मोजणी करतो, म्हणलं गटाचं क्षेत्र काही कमी बसतंय. म्हणलं, ठीक आहे. म्हणलं माझ्याकडनं पैसे देतो मी, आपण एक तुमचा माणूस पैसे माझे, तुमचा माणूस पैसे माझे, त्याला मोजणी करू दे, आपण दोघं कॉम्प्युटरवर बसू, सगळ्यांची जागा व्यवस्थित काढू. ते म्हणले तुम्हाला एक बाजूनी आम्ही जेवढी जागा सातबारा आहे ना तेवढा द्यायला तयार आहे.
मी तिथं आलो तो बी होता तिथं.
म्हणलं डन. मला लोभ नाहीये, मला नाही एखादी जागा इकडची मिळाली चालेल, मी एक बाजूने समाधानी आहे. जेवढी सातबारा तेवढीच जागा द्या, एक इंच जास्त नकोय मला, मला जास्त नकोय जागा. पण ह्यांनी कुठला तरी शब्द पाळावा. आज एवढं
आता ते म्हणतात आहे ना गुरुवारी फायनल बसायचंय.
ताई, मी तुमच्या आणि सरपंचाच्या शब्दाला मी माघारी चाललोय. मी मला नाही करायचं, तुम्ही शब्द द्या आणि तुम्हीच गुरुवारी यायचं.
नाही, येते ना मी स्वतः येते गुरुवारी, येते स्वतः.
यायचं सरपंच.
बरं का, ए, परवा दिवशी मी तिथं
पण त्यांना तुम्ही एक जाब विचारा की गुरुवारी यांची भावकी बसेल का?
ते म्हटलेत ना बसावतो.
चेहरे घ्या आणि यांचे नाव घ्या, विचारा नाव आणि चेहरे विचारा.
विलास कोंडे म्हणून माझ्या नावाचं नोंदवू हा, बसवतो आम्ही.
तुमची जबाबदारी. संतोषला बोलवा की तुमच्या.
तुमची जबाबदारी तुम्ही सगळी फॅमिली सांभाळायची.
काल त्याला दवाखान्यात आणलं, त्याला शुगरचा त्रास आहे, त्यामुळे
ऐका ना, आम्हाला हाऊस नाही आता, हेच बसत नाही.
परवा दिवशी मी
बंद करायला लावलंय.
हो, ना, तुम्ही तिकडे जा सगळे, इथं नका कोणीच थांबू.
हो लेडीज या एक दोन मिनिटं.
ए, विलास.
बाकी पण नका चालू काय मला आता.
आहे असं काम थांबवा जरा.
हा, थांबवा.
तुम्ही तू काय मला म्हणला, आम्हाला फ्रेंड
यांच्यातले दोन जण द्या आणि
याविषयी तुम्हाला इकडे बांधायचं तर त्यांच्या इकडे द्या 7.5 तुम्हाला फ्रेंड घ्यायचं तर घ्यायचं.
तुम्ही ऐका ताई, तिकडे जावा ना.
तुमच्या बाजूला काढा, आम्ही आमच्या बाजूला काढतो.
हो, ताई, इकडे.
या ना तुम्ही तुमच्या रोडला घ्या की सगळे. आता थांबा की.
कुठं चालली?
ए, थांबे. नाही, चल,
कुत्रे कुठं चालली?
ए, ताई, चल. हो, चला आमच्या गाड्या. ए, ताई, ओ, वहिनी.
अरबाज अमर मामाबरोबर जाऊन ठेवलं ते चाललं काढले.
येऊन ना चालले.
ऐका ना.
मॅडम.
ओय ओय, शूटिंग होतंय, शूटिंग. आता काय शिवी दिली तुम्ही? अहो पण इकडे गडी माणसं मिटवतात, तुम्हाला काय खाज आली बायांना? शांत राहा ना, शांत राहा ना सगळे.
अहो इथल्या लेडीज इथं थांबायला लावलेलं, त्यांना खाली थांबायला लावलं. आमचं तिथे मिटलं पण त्यांनी लेडीजने आता वरती नाही यायला पाहिजे ना मॅडम. आम्ही आमच्या एक ठिकाणी थांबलो, ते तिकडून इकडे आले.
हो मावशी, या ना इकडे, या ना मावशी, या इकडे.
मला
खोटी अल्ट्रासिटी, खोटी
रिपोर्टर असून सुद्धा नीट वापरा. आमची खाच काढायची तुम्हाला गरज.
अहो पण त्यांनी शिवी दिली तेव्हा का दापलं नाही? त्यांनी शिवी दिली तेव्हा दापलं का नाही? तुम्ही तर ऐका ऐका, तुमचं हे पण शूटिंग आहे माझ्याकडं. तिकडून काय म्हणला तुम्ही? थांबा थांबा मॅडम थांबा. तिकडून तुम्ही काय म्हणला? ए थांबा, माझ्या मोबाईलला सोडा, मोबाईल सोडा, मोबाईल सोडा, हात सोडा, हात हात सोडा, हात सोडा, हात हात सोडा.
तुम्ही करा, पण बोलणं ऐकून घ्या.
हात सोडा.
आमची खाच काढायला तुम्हाला अधिकार दिलेला नाहीये.
त्यांना काय अधिकार आला होता? रंडी म्हणण्याचा अधिकार काय? कुणालाच म्हणू नये.
लक्षात ठेवा.
मला धमकी, मला धमकी,
आमची खाच काढूच नका.
मला धमकी.
आम्हाला आमचा माहिती आहे.
आला चेहरा, आला चेहरा.
लक्षात
काय काय कोणते अध्यक्ष आहे तुम्ही? कोणते कोणते अध्यक्ष आहे?
त्या बायकांना आम्ही शिवाय दिल्या नाही, हे मॅडम म्हणतात आम्ही शिवाय दिल्या.
अहो माझ्याकडे शूटिंग आहे. वाजवू का शूटिंग, लावू का शूटिंग? शिवी काय दिली त्यांनी? मी शांत राहा म्हणते राव तुम्हाला.
हो, राहू दे, राहू दे.
तुमच्या गडी माणसांचं मिटलं आणि तुम्हाला काय लय सुचलंय?
आमचं काय सुचलं नाही.
ऐका, सुचलंय म्हणलं तर ती म्हणते आमचं काय सुचलं नाही.
ऐका, काय झालं तिथे?
नीट ऐक ना बाई तू आधी.
तिकडे त्यांना थांबवलेलं, त्यांना थांबवलेलं.
दिली दिली, हिने शिवी दिली.
ठीक आहे, दिली असेल, जाऊ द्या.
दिली शिवी, मला शिवी दिली म्हणून दिली शिवी.
हा, ते पण आधी काय म्हणलं माहितीये का तुम्हाला? त्यांनी पण आधी शिव्या दिल्या.
शिवी दिली मी.
कुत्रे बित्रेवरती शिव्या दिल्या, कशा गप्प बसायचं?
आता त्या म्हणतात तुम्ही दिली, तुम्ही म्हणतात त्यांनी दिली, नक्की कोणी ठरवायचं?
त्यांना तिथं थांबायला लावलेलं. ऐका.
वा वा, गुड.
थांबा, ऐका मॅडम.
संस्कार कळले बाई तुझे.
संस्कारावर जायचं नाही.
ऐका ऐका.
अध्यक्षांचे संस्कार कळले.
संस्कारावर जायचं नाही.
अध्यक्षांचे संस्कार कळाले.
त्यांच्या लेडीजला मॅडम खाली थांबायला लावलेलं, त्यांच्या लेडीज सगळं झालेलं, ते कशाला वरती आहे?
गावांना 2 मिनिटासाठी शांतीला धरा.
मोबाईल मुळे चेहरा नसेल आला, नीट नीट घ्या. चेहरा देऊ का फक्त?
संदीप आलाय घरी? चालेल, सगळ्यांना जेवायला.